महाराजांनी रवीचं जे कौतुक केलं तर त्या कौतुकाला आमच्या शंकरबाबाचा वारसा आहे शंकरबाबांे या गावातले संतच होते ते तर वेळ खूप झालेला आहे आणि मी या गावचं शेनी शनीचरणी मी माझ्या शब्दांचे दोन मिनिटात तुमच्यासमोर हे करतो गोदावरीच्या काठावर बसले हे देवगाव गोदावरीच्या काठावर बसले हे देवगाव येथील लोकांचा शनी महाराजावर आहे मनातून भाव येथील लोकांचा शनी महाराजावर आहे मनातून भाव या गावाची ओळखच आहे शनी देवगाव गावातील प्रत्येक माणसाच्या मुखी शनी महाराजांचे नाव या गावाला निसर्गाने भरभरून दिले सुपीक जमीन आणि भरपूर पाणी प्रत्येक गावकऱ्यांची आणि आमच्या सारख्या पाहुण्यांची श्रद्धा आहे आणि महाराजांच्या चरणी या परिसरात आल्यावर मनाला मनशांती मिळते या परिसरात आल्यावर मनाला मन शांती मिळते आणि येथे बसल्यावर देवाची शक्ती आणि भक्ती कळते सर्व विचार सर्व दुःख सर्व विचार सर्व दुःख दिसून माणूस या ठिकाणी फक्त श्रद्धेचा भाव मनात पिढून असतो म्हणून तर येथे आल्यावर आदर आदरभाव दिसतो एकमेकाविषयी आदरभाव दिसतो पुढील काही का वर्षांनी पुढील काही ये वर्षांनी येथे असेल मोठे देवस्थान आख्या महाराष्ट्रातून भाव येथे येईल आणि शनी महाराजाच्या चरणी लीन होईल या देवगावाचा विकास आणखी होईल या गावाचे नाव जगाच्या नकाशावर जाईल या गावाचे नाव जगाच्या नकाशावर जाईल धन्यवाद धन्यवाद